राज्याची आर्थिक नियोजन शिस्त बिघडल्याने पुरवणी मागण्या फसणार, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा सरकारवर हल्लाबोल. प्रत्येक अधिवेशनात सरकारला सातत्याने पुरवणी मागण्या सादर कराव्या लागत आहेत, यावरून राज्यातील आर्थिक नियोजनाची शिस्त बिघडली असल्याचे सिद्ध होते, अशा शब्दात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय.
मागील वर्षाचा जो अर्थसंकल्प होता पंच्याहत्तर टक्के तो रिपीट वाचून दाखवण्यात आलेला आहे. मागच्या वर्षीच्याच अर्थसंकल्पाची ती पुनरावृत्ती आहे. जसं केंद्राच्या सरकारने अमृतकाल म्हटलं होतं, तसं आपल्या या राज्याच्या सरकारने पंचामृत म्हटलं होतं मागच्या वर्षी. पंचामृतामध्ये पाच विषयाला टार्गेट करण्याचं त्यांनी ठरवलं होतं, परंतु या पाच विषयामध्ये पंचामृताचा एक थेंब सुद्धा, एक शिंतोडा सुद्धा मागच्या वर्षभरात या महाराष्ट्रात आलेला नाही. त्यामुळे हा वांझोटा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांचा तर कुठेही या अर्थसंकल्पाशी दुरान्वयनही कोणत्याच बाबतीत संबंध नाहीये. सौर ऊर्जेच्या पंपाविषयी घोषणा थातूर मातूर केलेली आहे, पण त्याच्या आधीच्या घोषणा मागेल त्याला सौर ऊर्जा पंप म्हटलेलं आहे, पण मागेल त्याला शेततळ्याचं काय झालं, किती मिळतात शेततळ्याला, त्याचं प्रोव्हिजन काय, याच्याविषयी कुठेही काही नाही. वाटतं तशाच पद्धतीनं मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या सुद्धा घोषणेच्या गोष्टी होणार आहे. आणि म्हणून गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, याच्या अनुदानाच्या विषयी, याच्या मदतीविषयी सरकार फक्त घोषणाबाजी करतंय. मागच्या वर्षी विविध समाजाच्या महापुरुषांच्या नावाने वेगवेगळे मंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. पुन्हा एकदा रिपीट अशाच पद्धतीनं यांना काहीतरी आर्थिक प्रोव्हिजन करण्याचा घोषणा या बजेटमध्ये केली आहे. थोडक्यात फक्त घोषणांचा सुकाळ या सगळ्या बजेटमध्ये दिसतोय आणि म्हणून हे बजेट महाराष्ट्रातील जनतेला, शेतकऱ्यांना, कोणत्याही पद्धतीनं कामगारांना आणि जनतेच्या हिताचं मुळीच नाही. फक्त घोषणाबाज, कर्जबाजारी असलेलं हे सरकार या बजेटीच्या बजेटच्या माध्यमातून फक्त घोषणा केलेली आहे. बाकी या बजेटमध्ये कोणत्याही प्रकारे राज्यातील जनतेला दिलासा नाही. बिलकुल तूट आहेच ना, तुटीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. मी सांगितलं ना, आर्थिक नियोजनाचा अभाव राज्याला आहे, कारण राज्य तीन पद्धतीनं चालतं. नेमकं कोण चालवतं? मुख्यमंत्री एकीकडं, दोन उपमुख्यमंत्री दोन बाजूला, अशा पद्धतीनं राज्य चालवण्याचा प्रयत्न होतोय. याच्या योजना वेगळ्या, या नेत्याच्या योजना वेगळ्या, त्या नेत्याच्या योजना वेगळ्या, आणि त्याच्यासाठी मग आर्थिक प्रोव्हिजन काय, या सगळ्या याच्यामध्ये सर्कस करता करता हा अर्थसंकल्प झाल्याचा लक्षात येतो. ये देखो, एस I T तो मनोज जरांगे पाटिल ने जो आरोप लगाया राज्य के उप मुख्यमंत्री जी पे, उसकी इंक्वायरी होनी चाहिए. बाकी इंक्वायरी क्या करेंगे? मनोज जरांगे से तो सरकार पिछले पिछले छह महीने से बात कर रहे हैं, सरकार के प्रतिनिधि बात कर रहे हैं, उसमें उनकी इंक्वायरी क्या होगी? इंक्वायरी तो उन्होंने जो आरोप लगाया उसकी होनी चाहिए, ऐसा हमारा कहना है.